म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ केलेलं आहे. ह्यातूनच आम्हाला मुलांना शिकवायचं आहे. आता ह्या मी घेतलेल्या आईस्क्रीमच्या डब्या. हां, आता ह्यामध्ये बघा, हां, हे ह्या निळ्या रंगाचे आहेत, हां, आणि हे गुलाबी कलरचे. तर मुलांच्या पुढ्यात हे असे डबे ठेवायचे. बाबा हे डबे आहेत, हां, तुला यातलं वेगळं कुठला दिसतोय, वेगळा असा कुठला दिसतोय, आपण त्याला सांगायचं नाही, तुझं तू ओळख म्हणायचं. हां, मग ते मूल निरीक्षण करून बघते, हे पण एकसारखं आहे, हे पण एकसारखं आहे, हे पण एकसारखं आहे, हे वेगळं दिसते, म्हणजे त्याचं त्याला कळायला पाहिजे. मग तू त्यातला तुला वेगळा दिसलेला कुठला तू बाजूला काढ, मग ते मूल असं बाजूला काढतं. हां, त्यानंतर बाबा अशा बाटल्या द्यायच्या. हां, आता ह्या तुला काय वेगळं दिसते किंवा तुला काय वेगळं जाणवते ह्या बाटल्यामध्ये, परत ते निरीक्षण करते, ही बाटली पण एकसारखी आहे, ही बी ह्याच्यासारखी आहे, ही पण ह्याच्यासारखी आहे, ही पण ह्याच्यासारखी. मग आपण त्याला म्हणायचं, तू ही बाटली का वेगळं काढलास बाबा, ह्यात काढलं. मग ते म्हणतंय हे जरासं वेगळं दिसते. मग तुला मग आपण त्यांना सांगायचं, बघ या बाटलीचा आकार, हे टोपण, हे रंग, हे बघ सगळं सेम सेम आणि सगळं सारखं आहे. तसं या बाटलीत आहे काय रे? नाही. ही बाटली कशी आहे, काळ्या रंगाची आहे, ही बाटली जरा मोठी आहे, ह्याचं पण टोपण मोठं आहे, ह्याचं टोपण लहान आहे, या तिन्हीचं पण बघ, म्हणजे त्याला फरक कळायला पाहिजे काय आहे ते. तसंच ह्या डबीचं सुद्धा आहे. अशा पद्धतीनं आपण म्हणजे आम्ही इथं घेतोयच, पण तुम्ही पण घरातल्या वस्तूमध्ये घेऊ शकता की नाही. ही.